मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे दापोली गावामध्ये आणि तुम्ही पाहू शकता. आणि हे माझे सवंगडी इथे आहेत. आम्ही रिक्षा पार्किंग केली इकडे. आता पाण्याची बॉटल घेऊन, बॅगा घेऊन आम्ही आता वरती समोर दिसत आहे तो तुम्हाला लिंगाणा दिसत आहे. समोरचा जो उभा टोक आहे तो लिंगाणा आहे. आम्हाला त्या बोराटीच्या नालेपासून आम्हाला वरती जायचं रायलिंग पठारावरती. कितीला आहेस तू? अंगणवाडीत. Yes right.
काय रे
स्टाईल बिल भारी आहे पण तुझी स्टाईल बिल भारी आहे. नाव काय तुझं?
पब्लिक
ओके डन. येतो का तू आमच्यासोबत?
लावड्या लय बॅग झाले.
हे बघा आता बॅग जड झाली म्हणून नाटकं सुरू आहेत इथं.
मग त्याची बघ किती त्याला 4 5 6 म्हटलं.
काय बघा आता, आता वरती आम्हाला अजून किती, आता इथनं किती तास लागतात काय माहिती. आता वाजलेत किती?
अर्धा किती काय
आता मी स्टार्टिंग केली आहे वरती चढण्यासाठी. 2 वाजून 10 मिनटं झालेत आणि तुम्हाला सांगेन आम्हाला वरती किती वाजेपर्यंत आम्ही पोचलो.
आता आपण चालू किती
आम्ही आता दापोली गावामधून स्टार्ट केलं वरती चढायला. विचारलं तिथे वाडीमध्ये की वरती रोड कसा आहे जायला. तुम्हाला असं लाकडी पूल भेटेल, पण बघा आधी भक्कम आहे का नाही ते.
इथून जाऊ शकता आपण,
तुम्ही जाऊ शकता, असं काही नाही आहे. मी पण जात आहे बघा, तसा मजबूत नाहीच आहे तो,
तरी सुद्धा
तरी पण मी गेलोय. आता हे बघा आमच्याकडची येत आहेत. बिंडोक बघा पहिला चला तुटला की गेला हा. मग ह्याची क्रेडी इथंच ठेवली आम्ही डायरेक्ट.
आपण पाहू शकतो, पाय बी मोडू शकतो. तुम्ही पण येताना सावकाश या.
त्याला दिसेल ना त्या काल्या गॉगलमधून.
यायलायस काय? आणि तू माझी टोपी तुला कुठे भेटली?
अड्यानी ये चल लवकर.
खाली पडलेली वसुलीच्या.
गाव खूपच सुंदर आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेलं दापोली गाव तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही आता आपली पायवाट, म्हणजे कोकणी भाषेमध्ये म्हणतात ना ती, चला पायवाटण, ती अशी आमची सुरू झालेली आहे. खरं तर ह्या रोडने कोण जात नाही, पण ती वाट सापडायला लई मुश्किल भेटते, कारण जंगला जंगलातून वाट शोधत शोधत जायला लागते. कारण बघा ना हातच किती घाम फुटलाय. पुढं अजून किती आहे का की काय माहिती. इथं भाऱ्या बिऱ्या पडलेत.
एक इकडे गेले, एक वरती गेले.
खूप दम लागलाय. वाट आम्हाला आता भेटले, कारण जंगला जंगलामधून शोधत शोधत आम्ही वाट काढले. कारण आम्ही शेवटीला कोण कोकणी आणि हे माझं सवंगडी.
थांब, स्टार्ट आता बोल.
आपण आलात तिकडे दाखव कॅमेरा, त्या साईडला बघा, तिकडून एक दापोली गावातून सरळ या, तिथून तिकडे एक जाणारी वाट आहे, त्या वाटेने जाऊ नका होलच्या, ह्या वाटेने या, ह्या वाटेने या सरळ जायचं आपल्याला.
दापोली गावातून आलोय.
इकडे वरती पण जायचं नाही, इकडे खाली सरळ जायचं आहे.
तिथे दोन वाटा फुटतायत.
सरळ गेलो, खाली गेलो,
तुम्हाला उजव्या हाताला खालच्या बाजूला जायचंय. खालच्या बाजूला गेलात की तुम्हाला कातल लागेल समोर. पाहू शकता कशी आहे सह्याद्री. आमचा डॅनी इथपर्यंतच फपवलाय.
दाखव पाणी
स्टॅमिना वाढण्यासाठी बघा काय घेतोय.
उघडणार.
हा असू दे, 1 लिटर लागते.
पाणी जास्त आहे.
पाणी पियत होतो आता, शिवी नको देऊ. तुम्ही पाहू शकता आमच्या सवंगडी बघा कसे गड चढत आहेत, कारण लाईफ एकदाच येते, त्याच्यामुळे महाराजांचे गड बघणे दम लागल्यामुळे मला पुढे काय बोलूसच वाटत नाही. वाट चुकण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही पाहू शकता माझे सवंगडी कसे गवतातून चालत आहेत. आणि पाठचे दोघं जण असे आहेत की माहिती आहे का, ते पूर्ण थकले, त्यांना नुसतं पाणी पाहिजे, दुसरा काय नाही. आम्ही आता दम टाकायला बसलोय. एक टप्पा वरती चढलोय, एक तास झाला आम्हाला आता.
एक तासाबरोबर एक तास.
आणि सह्याद्री पाहू शकता कसे डोंगर उंच उंच आहेत. आणि ह्या बाजूला लिंगाणा. आमचा डॅनी बघा कसं पण ओरडत आहे. सह्याद्रीत आल्यावरती जो आनंद घ्यायला मिळतो तो आमच्या डॅनिक न शिका. आणि ही सह्याद्री पाहू शकता तुम्ही, उंच उंच डोंगर, त्याच्यामध्ये एकदम निवांत. महाराजांच्या काळात महाराज कसे चढत असतील गडावरती तुम्ही पाहू शकता. आणि भला मोठा लिंगाणा, ती बोराट्याची नाल समोर दिसते ती, हा भला मोठा लिंगाणा. आणि आम्हाला त्या बोराट्याच्या नाल्याने वरती जायचंय.
रानची रांड.
तुम्ही वाट बघू शकता कशी आहे, भुयारी मार्गे टाईपमध्ये वाट आहे. आणि आम्ही असं हे काय हलू हलू बिलू नका.
थांब थांब, हलू नको, झाडाला हलू नको, झाडाला नको हलू. पोलाय, झाडाला नको हलू, झाडाला नको हलू, पोलाय वरती, झाडाला नको हलू, सरळ गपी एखाद. अरे कुठं आहे, वरती आहे बघ. अशा वाटेचं सामोरे करावं लागतं. म्हणजे तुम्ही वाट बघू शकता, जंगलातून लपून लपून जातोय पूर्ण. मी एकदम म्हणजे असे ढोपऱ्यांवरती कसे येतात त्याच टाईपमध्ये आलो, कारण वरती उठायला एवढी झाडं आहेत, खूपच झाडं आहेत आणि दम पण तेवढाच लागलाय. आणि समोर पाहू शकता तुम्ही लिंगाणा, हा बघा समोरचं टोक. तरी पण आम्ही चाललोय वाटेने बरोबर चाललोय. आता बोराटीच्या नालेकडे चाललोय आम्ही, कारण कसं गवात असल्यामुळे आम्ही वाट चुकलो होतो, पण आम्हाला परत वाट भेटली.
उद्या काढू.
तुम्ही हा दगड बघू शकता केवढा मोठा आहे, केवढा मोठा.
एवढा मोठा दगड आहे
सह्याद्रीमध्ये असे दगड म्हणजे बघायला मिळतात, कारण आपल्या घराच्या बाजूला तर असे दगड बिगड भेटणार नाही तुम्हाला. फक्त जांबा दगड भेटेल, वीट भेटेल, परत रोडवरची दगडी भेटतील तुम्हाला. पण असा दगड असे मोठे मोठे हे फक्त सह्याद्रीमध्येच तुम्हाला आढळतील.
आणि त्यासाठी काहीतरी फिरायला
आम्हालाच आमच्या एका सवंगड्याची आठवण आली, त्याचं नाव आहे सूरज, पण ही त्याला व्हिडिओ नक्कीच जाणार आणि तो व्हिडिओ बघणार, कारण आज आम्ही त्याची आठवण काढली आहे, कारण तो रडला असता. कारण आता आम्ही एवढ्या जंगलातून शोधत होतो, शोधत शोधत वाट आम्ही काढलेली आहे आणि आता आम्ही बरोबर चाललेलो आहोत. समोर लिंगाणा आहे आणि ती बोराटीची नाल. वाट चुकून चुकून का न होईना, कारण आम्ही कोकणी आहोत शेवटीला, वाट शोधणं हा आमचा रानात ना छंदच आहे.
आणि त्यासाठी माझ्यासारखा गाईड लागतो.
आणि नक्की तीच आहे ना वाट, पुढे तर लई डेंजर दिसायला लागला.
हा हो, तो इतना उभा दिसत आहे.
हा बघा तुम्हाला उभाच्या उभा आहे लिंगाणा, आणि काय आहे खाली वाट बीट बघा जरा पायाखाली. माझी पॅन्ट सांडत आली, पण मी काय वाट काय सोडली नाही.
हाणला मोठा गेली.
आता खालच्या बाजूला आमच्या एकदम म्हणजे कडा म्हणतात ना, गावठी भाषेमध्ये तुम्हाला असं एकदम कडा म्हणतात त्याला, म्हणजे डोंगर भागाचा एकदम पुढचा टोक असतोय. आणि आमचा डॅनी तिथनं असं एकदम चालण्याच्या ॲक्शनमध्ये आहे बघा, कारण त्याची आता कॅपॅसिटी संपली, पण आता मी काय बोलू शकत नाही त्याला, नाही तर बोललो तर परत वरती चढताना परत आऊ आऊ करत बसेल. आणि लिंगानं चढण्याचा प्रयत्न त्याचा आहे, रोपवे लावून चढणार आहे, पण रोप
त्यांना नको.
आम्ही चाललो आहोत सह्याद्रीला. काय चालूया?
आम्हाला वाटले की पुढं वाट नाहीच नाही, कारण आता आम्ही बोललो फसलो परत, पण नाही, आम्ही वाटेवरती बरोबर आहोत. पण आम्हाला असं वाटलेलं की आम्ही वाट चुकलोय म्हणून. आणि ही सह्याद्रीमध्ये ओरडायचा एक आनंद घेत आहे आमचा साहिल, आमचा एक मावला सह्याद्रीमध्ये एक आनंद घेत आहे ओरडण्याचा. मित्रांनो, फायनली आम्हाला आता बोराटीची नाल आता आमच्या डोल्याच्या समोरच आहे. आता फायनली आम्ही त्या बोराटीच्या नालेपासून आम्ही आता वरती चढणार आहोत. तुम्हाला नाल कशी आहे ती तुम्हाला ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, कारण माझे सवंगडी आहेत ना ते दमलेत. कारण कसं आहे, आत्ताचे सवंगडी आहेत की ते कमजोर आहेत. आणि ही बोराटीची नाल तुम्ही पाहू शकता इथनं हे बघा, हा दृश्य तुम्ही बघा. हे क्षण जर बघायचे असतील तर तुम्हाला खरंच सह्याद्रीमध्ये फिरायला लागेल, पहिली गोष्ट म्हणजे. आणि सह्याद्रीचा अनुभव घ्यायचा असेल तर आमच्यासारख्या उनाड कोकणी चॅनेल आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. आणि उनाड कोकणी म्हणजे आम्ही कोकणकर, आणि कोकणात जर फिरायचं असेल तर आम्हाला प्रत्येक वाटानी वाटा आम्ही शोधून काढू शकतो. तशी आज आम्ही ही बोराटीची नाल आम्ही वाटा खूप चुकलेलो आहोत, कारण गवत असल्यामुळे आम्हाला वाट भेटत नव्हती, पण आम्हाला प्रॉपर वाट भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्या नालेतून आम्हाला वरती जायचं आहे.
नो. गोव्याला गेलो ना, गोव्याला साहिल
ही बघा, पाणी तर आहे नालेमधून थोडं थोडंसं. हिला बोराटीची नाल म्हणतात. इथनं आम्हाला आता वरती चढायचंय. आम्ही आता वरती चढण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. दगड खूप मोठे मोठे आहेत.
चढण्यासाठी ना चढणारच आहात. मोराची नाल,
बोराची नाही.
मोरेची नाल.
मित्रांनो, आपण पाहू शकताय आम्ही त्या डोंगराने चढलो आणि चुकलो.
मित्रांनो, आम्ही ह्या डोंगरांनी वरती चढलो, कारण आम्हाला त्या वाडीवाल्यांनी सांगितलं इकडच्या बाजून, त्याच्यामुळे आम्ही कन्फ्यूज झालेलो. तर आम्ही ह्या बाजून इकडं ह्या बाजून बरोबर आलेलो आहे आणि आम्हाला नाल भेटलेली आहे.
थांब रे मागे.
आणि आम्ही आता वरती चढण्याचा प्रयत्न करणार. समोर पाहतोय तो लिंगाणा, आणि आता ही नाल चढणार आहोत, वरती चढत आहोत,
हे ते टाकू नका रे. हे तुटले ना मित्रांनो.
अंगावर ये डायरेक्ट, तू अंगावर ये.
वरती चढायचंय. बापरे,
मी माझा पेड आणलेला आहे पहिलाच सांगते.
खूप सारे मोठे मोठे दगड आहेत.
आता आम्ही खुश आहोत, तुम्ही पाहू शकता, कारण की आम्हाला आमच्या ध्येयाची वाट भेटलेली आहे.
पाणी आहे, पिण्याचा झरा इथे लिहिलेला आहे पाण्यावरती, त्यामुळे तुम्ही इथे
तुम्ही वर जाऊन डबका बिबका आहे का बघ, हे बॉटली काढा रे कमी.
पाणी बॉटल घेऊन इथे लिहिलेलं आहे पाण्याचा झरा, इथे तुम्ही पाहू शकता पाणी आहे, पाणी वाहत आहे, तर त्याच्यामुळे हे बघा लिहिले इथे. आणि ही बोराटीची नाल वरती चढणार आहोत आम्ही. आम्ही आता पाण्याच्या बाटल्या भरून घेतोच, कारण वरती पाणी भेटेल न भेटेल आम्हाला माहिती नाही आहे. चढायला बघा किती हाड आहे, एक एक मोठा मोठा दगड आहे, बापरे, एक पाऊल इथनं तिथपर्यंत जातो. सह्याद्रीत फिरायचं असेल तर अशी कसरत तर करावीच लागेल तुम्हाला, दम पण तेवढाच लागतोय. इथं उमराचं फल आहे, तुम्ही ह्याच्यावरती पोपट जास्त असतात. हे बघा, हा बघा एक पिकत आलेला आहे, हा उमराचं झाड आहे खूप सारा मोठा.
जाणार माझं
हीच ती बोराट्याची नाल आणि आम्ही चढत आहोत. दम पण तेवढाच लागलाय, पण काय करू शकत नाही. तुम्ही खाली बघू शकता किती भयानक आहे. हे निशाणा केलेली आहे तिथनं, इथनं वरती जायला लागतो. मित्रांनो इथं लिहिलेलं आहे, इथे तुम्ही वाचू शकता, लिंगाणा डाव्या साईडला इथनं वरती जायचं आहे आणि रायलिंग पठार उजव्या साईडला ही जी नाल दिसते ती बोराट्याची नाल म्हणून ओळखली जाते, त्या बाजून वरती चढायचं आहे आपल्याला. तुम्ही दृश्य बघू शकता, लिंगाण्याचा टोक बघा कसा दिसतो एकदम उभाच्या उभा. आणि आम्ही खालना तिकडनं एकदम आलोय. हा डोंगर अजून आम्हाला इथनं अजून वरती चढायचं भरपूर,
थांब थांब, हा ये.
खूपच हार्ड आहे खरंच. ह्याला कुणी नाव दिलं नसेल त्या टायमिंगला, महाराष्ट्र कसे चढत असतील.
तुम्ही पाहू शकता समोर लिंगाणा. लिंगाणाचा नाद कोणीच करू शकत नाही.
काय नंतर बघू आपण.
सूर्य मावलायला आलाय आणि आमचा तो थोडासाच अंतर बाकी आहे, तरी पण आम्ही आलोय.
आणि आमचं पोरीसारखं चालू सुरू झालंय.
बापरे, तुम्ही पाहू शकता बघा कसा केवढा मोठा दगड आहे. या दगडाच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला, पण तिथे साखळी लावलेली आहे. डाव्या साईडला साखळी आहे. तुम्ही जर आलात तर डाव्या बाजूला तिकडे साखळी लावलेली आहे. फायनली साखळीपर्यंत पोचलो आहे आणि आता साहिल चढत आहे वरती. अशी रशी पकडून, ही साखळी पकडून वरती चढायचं इथे.
पाणी वाटले जास्त टाकले.
2026चा पहिला ट्रेक इतका हार्ड आहे की तुम्हाला सांगू शकत नाही. खतरनाक चढाई इतकी हार्ड आहे की अक्षरशः पाय कापतायत आमचे आता.
तुझे गेला अरे तुझे गेला.
चल चल लवकर, चल चल चल. कॅपॅसिटी संपली. डॅनी आमचा चढायच्याच मार्गाला नाही लागला आता, दांबला बिचारा. केवढी नाला ही, बाप रे.
हेलिकॉप्टर खाली होता.
फायनली आम्ही आता पोचलोय. कलकीचा बेड दिसलेला आहे आम्हाला. खालपासून आलोय. बघू शकता ही नाल कशी आहे. फायनली नाल आम्ही पूर्ण कंप्लीट केली आहे आणि आता वरती आम्हाला डोंगर लागलाय. आता आम्हाला जो एक आनंद, म्हणजे जो हुरूप म्हणतात, काय म्हणतात त्याला, हुरूप, एक आनंद असतो, तो आम्ही बघण्यासाठी आता नुसतं धावत आहोत. कारण आता पहिल्यासारखं आम्हाला आता सपाट भेटलंय. आणि पाहू शकता सह्याद्री कशी दिसते बघा एकदम. वाव. फायनली आम्ही रायलिंग पठारावरती पोचलेलो आहोत आणि समोर दिसतोय तो तुम्हाला लिंगाणा, आणि जो आम्हाला सूर्यास्त बघायचा होता आणि आम्ही त्याच्या फायनली जवळ पोचलो आता. थोडासाच अंतर बाकी आहे आमचा, पण जो आनंद आहे आता आमच्या चेहऱ्यावरती तो खुलून वाहतोय. म्हणून म्हणतो सह्याद्रीत फिरायचं असेल तर बिंदास मन मोकळं फिरा, नाद ओनली कोकणकरांचाच.
फायनली आम्ही रायलिंग पठारावरती आलोय, पोचलेलो आणि जो दृश्य बघताय तुम्ही पाहू शकताय, याचाच आनंद घेण्यासाठी आलेलो. लिंगाण्यावरती आहोत. नाईटला एकदम चूल पेटवलेली आहे आम्ही आता, बघू शकता तुम्ही समोर दिसतोय बघा लिंगाणा बघा हाय. आणि हा आपला महाड.
रायगड बोल.
आणि तो समोरला एक लाईट दिसते तो रायगड.
आला रामबा गाणी
आता आम्ही रायलिंग पठारावरती आहोत आणि आमची आता चूल पेटलेली आहे आणि साहिल आमचा कांदा कापत आहे.
नाही, कुक कुक.
कुक आमचा साहिल डॉन कुक.
मराठी बोलायला लागला, आचारी.
आमचा आचारी, गावठी आचारी. आता गाणी लावतोय तो. आता तयारी सुरू आहे आमची इकडं. आणि आमचा डॅनीची आता काय जॉब गेलाय, सुटलाय, आता लय टेन्शन आलंय त्याला पण काय.
हा, काय करतोय?
आणि एवढा खाऊ नका, तू फक्त तोंडात टाक.
मी ते आणले बोलत चव लागण्यासाठी.
ठेव ना. मी कोथिंबीर मिरची मिरची आणणार होतो.
आता असू दे.
हा सामना नको बोलतो.
कोण?
हा.
काय बोलू मी?
तू नाही तो.
हा, माझा बोल.
आता आमची खिचडीची रेसिपी चालू आहे, खिचडी भात. कोकणात फेमस असणारा आमचा खिचडी भात. आणि हे टेंट लावलेलं आहे आम्ही इकडे. आता काहीच दिसत नाही.
हा काय मग आता जॅकेट काढायला लागेल.
हा धगाजवळ ठेवला सगळा.
काय घरी तू दाखवायची ते दाखव.
फाटीच चुकीची लागली आज. वारा तिकडनं आलाय, आता इकडं
वारा फिरला उलटा झाला.
हा,
उलटा झाला वारा.
आमच्या डॅनीचा जॉब गेलाय महिनाभर,
अरे व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
हो, I am extremely sorry.
महिनाभर आता कामावरती नाही, तर त्याच्यामुळे आम्ही देणगिरी व्यक्त करतो.
हा, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आमच्याकडून त्याला महिन्याला हजार हजार जास्त देऊ, 2-2 हजार देऊ. चल, तुझ्यासाठी काय 25,000 पगार आहे ना, तेवढा आम्हाला नाही आहे,
हे कांदा कर आपला, हे साहिल लावडिया.
अरे घे ना कांदा करपला काय करतो?
सॉरी. सोड चल, पास होताय चष्म्या दिसाय ना आदर्श तरी.
कांदा करपला बोलतो आता तर आता कुक आपला बोलत असा
तो बघ कुक बॅटरी पास होताय, झाटोपे चालू ठेवले.
नाही करपला. अरे अरे काय लाल झालाय तू?
लाल वाला लागतो रे.
करपाला अर्धा करपाय लागला असेल.
माहिती
आता मी खिचडी भात बनवलाय, पाहू शकता तुम्ही. आता आमचा रेसिपी, खतरनाक रेसिपी.
मी काय म्हणतोय तो
सकाळी कॉल.
समोर बघा भला मोठा लिंगाणा दिसतोय आणि वारा एवढा सुटलाय ना, वारा एवढा सुटलाय ना की आमची हालत खराब झाली. आम्ही झोपलेलो, झोप मोड झाली आणि आम्ही उठून बसलोय. कारण काय माहितीये का, वारा एवढाच प्रेशर नाही. ते रेड दोघं जण असं झोपलेत की विचाराच्या पलीकडे रेड दोघं जण झोपलेत त्या टेंटमध्ये. तुम्ही बघा ना, वारा बघा ना, हा बघा, हा टेंट बघा, आमचा टेंट बघा, बाहेर पण जाऊ शकत नाही कारण आम्ही कातलावरती टेंट लावलाय, आम्ही अडकून बसलोय. कारण एक जरी बाहेर गेला त्याला छुमंतर करणार हे 100% नाही.
सोबत गेला.
हाय गाईज, आता सकाळ झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता सूर्य समोर दिसतोय आणि आम्ही आता शेतात आहोत इथं. आणि आमचा साहिल बघा कसा गाराटला एकदम.
स्वतः बोललो आता.
पुढे चल. मित्रांनो, आमचा आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही इथं निघालोय घरी जाण्यासाठी. खूपच हार्ड आहे. आता आम्ही बोराटीचे नाल उतरत आहोत घरी जाण्यासाठी, म्हणजे आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. तुम्ही पाहू शकता खूपच हार्ड आहे. उतरायचं म्हटलं, चढताना काही प्रॉब्लेम नाही, पण आता उतरताना लय हार्ड होतोय.